मारहाण झाली.
खासदार साहेबाच्या बंधूंनी वगैरे काही नाही घेतलं.
या कंपनी
चंद्रपूर जिल्ह्यातील KPCL company हीच ती कंपनी जिथे 2 दिवसांपूर्वी खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या बंधूंचा राळा करण्याचा व्हिडिओ प्रसार माध्यमांवरती व्हायरल झाला होता आणि आज पुन्हा एकदा आपल्याला 2 दिवसानंतर इथे जनआक्रोश आणि प्रतिभाताई धानोरकर यांची उपस्थिती पाहायला मिळत आहे. नेमकं ग्राउंड रियालिटी काय ते जाणून घेण्यासाठी आज आपण कंपनीमध्ये आलो. जाणून घेऊया काय नागरिकांचे प्रश्न.
पात्र अपात्र केले आहे कंपनी.
या कंपनीची अशी समस्या आहे की इथं नाही का जे वर्कर लोक आहे नोकरीवर लागले त्यांची सुद्धा समस्या आहे, त्यांना सुद्धा पेमेंट ते बराबर देत नाही.
येण्या जाण्याचा आमच्या शेतामध्ये जो रस्ता होता तो पण आता रस्ता राहिलेला नाही आणि ते प्राण्याचा इथं सामना करून शेतामध्ये जावं लागते. कंपनीच्या
ब्लास्टिंग होतो त्यामुळे खूप आमच्या घराला अशा भेग्या गेलेल्या आहेत. आम्हाला अशी भीती वाटते की आमचे घरं कोसळतील तर आमचे पोरं बारबा दबाव नाही, असं काही व्हावं नाही असं आम्हाला वाटते. पण ही कंपनी काही दखल आमच्यावर करत नाही, देत नाही काही.
जबरदस्ती गड्डा खोदून घेतला त्यांनी आणि 1 रुपया पण दिला नाही आम्ही कंपनीचे.
2006 पासून ही एम्टा माइन्स या ठिकाणी काम करत आहे. 15 वर्षापासून सतत पत्र व्यवहार या कंपनीशी चालू आहे. विविध प्रकारचे मोर्चे आंदोलन सतत आम्ही या कंपनीवरती केले, पण आजपर्यंत कायमस्वरूपी कुठलाही तोडगा या कंपनीच्या माध्यमातून निघाला नाही. लोकप्रतिनिधी म्हणून वारंवार माझ्या ऑफिसमध्ये येतात, शेवटी उत्तरं लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना मला द्यायची आहे, कंपनीवाले काही उत्तरं देणार नाही. गोष्टीवरती स्टँड आहोत. जोपर्यंत आमच्या ज्या 16 मागण्या प्रलंबित आहे त्या मागण्यांची पूर्तता कंपनीकडून होणार नाही तोपर्यंत आम्ही कंपनी चालू होऊ देणार नाही. कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात एक मारहाण झाली किंवा शिवीगाळ झाली, पण शासन या ठिकाणी दबाव यंत्रणेत येऊन कशा चुकीच्या पद्धतीच्या 353च्या कलमा त्या 2 लोकांवरती लावल्या आहे.
खासदार साहेबाच्या बंधूंनी वगैरे काही नाही घेतलं. त्यांना सांगितलं की यांना बरोबर समजावून सांगत होते तर त्यांचेच ढकलं डुकले गुन्हे दाखल केले 10 जणांवर, खोटे आहेत.
मॅडम आमच्यासाठी याच्या पहिल्यापासून मॅडमची लढाई आमच्यासाठी चालू आहे आणि आम्ही मॅडमच्या सोबतच राहू नेहमी.